ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. अल्लीपूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्र हे सध्या प्रभारी भरोसे असून रुग्णांना मोठा नाहक त्रास या ठिकाणी सहन करावा लागतो आहे. या अनुषंगाने जिल्हा आरोग्य अधिकारी वर्धा डॉक्टर स्वप्नील बेले यांना निवेदनातून तोडगा काढण्याची मागणी राष्ट्रवादी युवक काँग्रेस व शिवराया संघटना यांच्या वतीने करण्यात आली आहे. सविस्तर वृत्त असे की लोकसंख्येने जिल्ह्यात मोठ्या असलेल्या अल्लीपूर गावात प्राथमिक आरोग्य केंद्राची मोठी नवीन इमारत उभी आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ग्रामीण भाग लागून असल्याने रुग्णांची संख्या देखील जास्त आहे. मात्र या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी, pharmacist, A N M, nurses, sweeper इत्यादी महत्त्वाच्या पदावर प्रभारी असल्याने प्राथमिक आरोग्य केंद्रातील कुठल्याही कर्मचाऱ्यावर वचक नसल्याची उलटसुलट चर्चा ग्रामस्थांमध्ये रंगत आहे. तर एवढ्या मोठ्या गावातील प्राथमिक आरोग्य केंद्राचा कारभार प्रभारी भरोसे असल्याने रुग्णांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. याकडे वरिष्ठ मात्र सातत्याने दुर्लक्ष करताना दिसत आहेत. दुसरीकडे दवाखान्याची अस्वच्छता, बेडवरील चादर न बदलविणे, दवाखान्याची आंतर रंगरंगोटी, स्थायी अधिकाऱ्यांची निवासी व्यवस्था असलेले कार्टरची रंगरंगोटी, आरोग्य केंद्र परिसरातील बगीचा आणि इतर दवाखान्याच्या परिसरात मात्र मोठ्या प्रमाणात तण वाढलेलं आहे. या सर्व बाबींकडे आवर्जून लक्ष घालण्यासंदर्भात जिल्हा आरोग्य अधिकारी यांना निवेदन देत चर्चा करण्यात आली. यावेळी माजी सरपंच गजानन नरड, राष्ट्रवादी युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष प्रणय कदम, कार्याध्यक्ष सचिन पारसडे, शिवराया संघटना अध्यक्ष नितीन सेलकर व इतर पदाधिकारी उपस्थित होते. राहुल दुरतकर, ULAT TAPASANI news, Hinganghat.